सात नंबर तासावले बैलगाडी मालक गाडी उभी करा आणि झेंडेवाल्याला सहकार्य करा. बराच वेळ गेला सत्तेचाळीस सेहेचाळीस साठी. आडियाल सहा नंबर तास, शेवट बावन्न.
बावन पळून आला की लगेच या ठिकाणी सेमीच्या चिठ्ठ्या नावं वाचून टाकल्या जाणार आहेत. सगळ्याला वाटलं पल्ला कमी केलाय, सामने होत आहेत की काय, परंतु अजूनपर्यंत दोनच सामने झाले.
सुटला. सुंदर आणि भव्य आणि दिव्य अशा वेलकेवाडीकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक सेहेचाळीस सुटला. एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली. पाच गाड्यामध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय सेहेचाळीस मध्ये सेमी साठी पात्र. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि अशोक ड्रायव्हर धांगोडीकरांचं निर्विवाद वर्चस्व.
होय, गाड्या सोडून येणार या बाहेर नाही, या माग सत्तेचाळीस वळाय घ्या, सत्तेचाळीस लावून घ्या.
गाडी क्रमांक सेहेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी पैलवान सूरज बालेगरे शिंद या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा. त्यावरती बसणाऱ्या अशोक ड्रायव्हर धांगोडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. वळवा चला सत्तेचाळीस वळवा.